चाळीसगावच्या प्रिया परदेशीच्या लग्नाचा अनोखा सोहळा, नववधूला हेलिकॉप्टरने नेले गंगापूर. चाळीसगाव तालुक्यातील रांजणगाव येथील प्रगतशील शेतकरी संतोष भीमसिंग परदेशी यांची सुकन्या कुमारी प्रिया परदेशी व विकास सोसायटीचे माजी चेअरमन भिकन रामचंद्र परदेशी यांची नात हिचा विवाह सोहळा चाळीसगाव येथील कोंदगाव चौफुले येथे आज उत्साहात पार पडला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर येथील व्यावसायिक देवीसिंग ठाकूर यांचे चिरंजीव चेतन ठाकूर यांच्यासोबत हा विवाह थाटात साजरा झाला. लग्नानंतर दुपारी नवरदेवाने आपल्या नववधूला एक अनोखं सरप्राईज दिलं. चेतन ठाकूर यांनी प्रिया यांना चक्क हेलिकॉप्टरने आपल्या गंगापूर येथील गावी नेले. गावात पहिल्यांदाच असा अनोखा आणि भव्य सोहळा पार पडला. नववधूला सोडण्यासाठी रांजणगावकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने हेलिपॅडवर उपस्थित होते. गावाच्या वतीने सरपंच प्रमोद चव्हाण, माजी सरपंच जिभाऊ आधार पाटील, उपसरपंच अनिल पाटील, ग्रामपंचायत सदस्य शालिक मोरे, नजीर पठाण आणि रावण वाघ यांनी या नवविवाहित जोडप्याचा सत्कार केला. यावेळी ग्रामस्थ, नातेवाईक आणि इतर मान्यवरांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. रांजणगावच्या समस्त ग्रामस्थांनी या नवदाम्पत्याला आपल्या वैवाहिक जीवनासाठी शुभेच्छा दिल्या आणि सोहळ्याचे कौतुक देखील केले. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी अजित शेख, चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
Loknayak News.